गणपती बाप्पांच्या दर्शनापासून आज करणार आहोत आपल्या पहिल्या ब्लॉगची सुरुवात. तर असं माझ्या घरातलं छोटंसं गणपती मंदिर आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. हाय. आज आहे माझ्या मुलीचा birthday. Happy birthday Shrisha.
Thank you mummy. Hi guys.
तर आता निघालो आहे आम्ही शाळेमध्ये. चलो, बाय बाय.
Bye bye Shiv.
Bye दीदी.
इथं आहे आमची गाडी.
आणि आम्ही अशा पद्धतीने बस स्टॉपवरती आलेलो आहे. इथे पाठीमागे दुकान आहे आणि आज मी खूप एक्सायटेड आहे आणि आज माझा पहिलाच दिवस आहे शाळेचा. हाय गाईज, आणि अशा पद्धतीने माझी बस आलेली आहे आणि आता मी जाणार आहे शाळेत.
ओके.
आणि आता बसपर्यंत बस तोपर्यंत मला मम्मी सोडणार आहे.
Hi fi, hi fi.
तर आता अशा पद्धतीने बस आलेली आहे.
<laughs> जावा, बाय बाय. थांबली का? तर आज आहे श्रीशाचा बर्थडे आणि बर्थडे निमित्त घरामध्ये चालू आहे बर्थडेची तयारी सर्व. आणि आज आलेली आहे आमच्याकडं आई. हाय. डेकोरेशन चालू आहे.
हो हो.
लड़की नहीं, कला की कक्षा पर लड़की नहीं रुकी, वह और भी तेजी से संख्याएं।
आता आहे हा फायनल लुक. तर कसं वाटतं हा लुक तुम्हाला, तुम्ही नक्की सांगा आम्हाला. आणि हे बघा हिची मस्ती.
तर आता झालेली आहे बर्थडेची कंप्लीट तयारी आणि आलेली आहे सर्व फ्रेंड्स, श्रीशाचे सर्व फ्रेंड्स. अजून काही येत आहेत आणि बाकी आलेले आहेत. तर अशा प्रकारे आम्ही डेकोरेशन पहिल्यांदा करून घेतलेलं आहे सर्व आणि बड्डेची पूर्ण तयारी झालेली आहे. सर्वजण तयार होऊन बसलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आपण केक पण कटिंग करणार आहोत. केक आणलेला आहे आणि सर्व मुलं आता येण्याची वाट पाहत आहे. श्रीशा खूप छान अशी तयार होऊन बसलेली आहे. हे सगळे तिचे फ्रेंड्स, मुली मुलं सर्व आलेले आहेत. आणि आता पहिल्यांदा औक्षण करून घेऊया. आई आता पहिल्यांदा औक्षण करणार आहे, त्यानंतर मी श्रीशाचे औक्षण करणार आहे. आणि सर्वांनी खूप खूप शुभेच्छा द्या माझ्या मुलीला की मस्त असं तिचं आयुष्य, तिला खूप असं आयुष्य भेटावं. त्यानंतर माझी मोठी मुलगी श्रेया तिचं औक्षण करत आहे.
त्यानंतर आता ही तिची फ्रेंड आहे, तिची फ्रेंड आता तिचं औक्षण करत आहे, कार्तिकी. या सर्व तिच्या फ्रेंड्स आहेत. मस्त असं कार्तिकीने औक्षण करून घेतल्यानंतर पप्पांचा व्हिडिओ कॉल आला आणि खूप असं हॅप्पी मुमेंट होतं की पप्पांना फर्स्ट असं तिचा बड्डेला पप्पा नाही येत आणि तिला खूप असं हे वाटत होतं की पप्पाने असायला पाहिजे नव्हतं तिच्या बड्डेला, पप्पा नाही येत आणि पप्पा व्हिडिओ कॉलवरती सगळ्यांबरोबर गप्पा मारताना खूप असे हॅपी होते आणि वाईटही वाटत होतं की त्यांना येता नाही आलं बड्डेला श्रीशाच्या. मुलांबरोबर बोलून झाल्यानंतर माझ्याबरोबर दोन शब्द बोलून त्यांनी नंतर ना बाय बाय केला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shrisha. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you.
तर अशा प्रकारे केक कटिंग झाल्यानंतर मी श्रीशाला केक चारला आणि नंतर श्रेयाने केक चारला. फोटोज तुम्ही पाहू शकता किती छान अशी सेलिब्रेशन झालेलं आहे तिच्या बड्डेचं. आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.